आज आपण या व्हिडिओमध्ये दोन महत्त्वाच्या बातम्या देणार आहोत. पहिली बातमी ही सर्वच बँकेच्या खातेधारकांसाठी महत्त्वाची आहे, तर दुसरी बातमी ही एस बी आय बँकेच्या म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडियाच्या सर्व खातेधारकांसाठी अत्यंत महत्त्वाची आहे. त्याबद्दलची संपूर्ण सविस्तरपणे माहिती देणार आहोत, तरीही आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, केंद्रीय बँकेने अर्थात रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने एटीएम कार्ड म्हणजेच डेबिट कार्ड आणि क्रेडिट कार्डशी संबंधित काही नियमांमध्ये बदल केले आहेत. भारतीय रिझर्व्ह बँकेने म्हणजेच आरबीआयने सर्व बँकांना आपल्या ग्राहकांना नवीन सुविधा उपलब्ध करून देण्याचे व बँकांनी आपल्या खातेदारांना एकाधिक कार्ड नेटवर्क निवडण्याचा पर्याय देण्याचे निर्देश दिले आहेत. म्हणजेच आता कार्ड जारी करणाऱ्या बँका आणि बिगर बँकांना ग्राहकांना एकाधिक कार्ड नेटवर्क मधून निवडण्याचा पर्याय देणे अनिवार्य असेल, म्हणजेच बंधनकारक असणार आहे. कार्ड जारी करताना हा पर्याय दिला जाईल. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने यासाठी अधिकृत कार्ड नेटवर्कची नावे सूचीबद्ध केली आहेत. यामध्ये American Express, Mastercard, Asia, Visa card, National Payments Corporation of India, RuPay card, banking corporation इत्यादीचा समावेश आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या नवीन आदेशानुसार आता कार्ड जारी करणाऱ्या ग्राहकांना एकापेक्षा अधिक नेटवर्कमधून निवडण्याचा पर्याय मिळणार आहे. आता स्टेट बँक ऑफ इंडियाच्या सर्व खातेधारकांसाठी दुसरी अत्यंत महत्त्वाची बातमी पाहूया. सार्वजनिक क्षेत्रातील सर्वात मोठी बँक एसबीआयने एक मोठा निर्णय घेत आपल्या देशभरातील जवळपास चौवेचाळीस कोटी खातेदारांना मोठा झटका दिला आहे. स्टेट बँकेच्या एका सेवेसाठी खातेदारांना पूर्वीपेक्षा आता जास्त पैसे द्यावे लागणार आहेत, म्हणजे जास्तीचा सर्व्हिस चार्ज भरावा लागणार आहे. एसबीआय बँकेने आपल्या विविध डेबिट कार्डसाठी म्हणजे एटीएम कार्डसाठी सर्व्हिस चार्जेस वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. खातेदारांनो, लक्षात ठेवा, हा नवीन नियम सोमवार एक एप्रिल दोन हजार चोवीस पासून देशभरामध्ये लागू करण्यात आलेला आहे. आता या एटीएम डेबिट कार्डचा वापर करण्यासाठी तुम्हाला पूर्वीपेक्षा पंच्याहत्तर रुपये जास्त द्यावे लागणार आहेत. स्टेट बँक ऑफ इंडियाच्या या नवीन नियमामुळे मात्र ग्राहकांच्या खिशाला कात्री लागणार आहे. आता पाहू नियमात बदल झाल्यानंतर खातेदारांना कोणत्या एटीएम कार्डला किती चार्ज द्यावा लागणार आहे. S B I classic silver global contactless debit card वापरणाऱ्या ग्राहकांना आता देखभाल शुल्क म्हणून, सर्व्हिस चार्ज म्हणून दोनशे रुपये प्लस जीएसटी एवढा चार्ज भरावा लागेल. सध्या हे चार्ज एकशे पंचवीस रुपये प्लस जीएसटी एवढा आहे. तसेच युवा gold combo debit card, my card वापरणाऱ्या ग्राहकांना आता एकशे पंच्याहत्तर रुपयांऐवजी दोनशे पन्नास रुपये चार्ज द्यावा लागणार आहे. त्याशिवाय प्लॅटिनम डेबिट कार्ड धारकांना आता दोनशे पन्नास रुपयांऐवजी तीनशे पंचवीस रुपये चार्ज द्यावा लागणार आहे. तर प्राईड आणि प्रीमियम बिझनेस डेबिट कार्ड वापरणाऱ्यांसाठी आता चारशे पंचवीस रुपये चार्ज भरावा लागणार आहे. आधी तीनशे पन्नास रुपये देखभाल खर्च द्यावा लागत होता. या नवीन नियमांची अंमलबजावणी एक एप्रिल पासून होणार आहे. दुसरे महत्वाचे म्हणजे येत्या पंधरा तारखेपासून, म्हणजेच सोमवार दिनांक पंधरा एप्रिल पासून एसबीआयच्या या क्रेडिट कार्डद्वारे केलेल्या रेंट पेमेंटवर रिवॉर्ड पॉइंट्स मिळणार नाही. कोणते आहेत ते कार्ड ते पाहूया. Air India platinum card, Air India signature card, Aditya Birla S B I card, B P C L S B I card, I R C T C S B I card, Fab India S B I card आणि central S B I card इत्यादी कार्डचा यामध्ये समावेश आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.